मी Dada Jadhav, motivation speaker. मला आज एक सांगावयास आपल्याला खरंच आनंद होतोय की माझं लहानपण अत्यंत खडतर गेलेलं आहे आणि त्याच्यानंतरचा दिवस पण बरंच खडतरच होतं. त्यावेळेस मला असं वाटायचं की हे अशा गाड्या बघून, हे असे मित्र बघून, कोण सायकल चालवत असते त्यावेळेस वाटायचं अरे मला पण असे मित्र भेटतील का. पण आज रोजी ॲडव्होकेट अजित गाडगे साहेब, ॲडव्होकेट पंकज पवार एकदम जिवलग मित्र आहेत. त्यामुळे मी ते स्वप्न बघितलेलं ते आज पूर्ण झालं. ऍक्च्युली हे मला जरा लक्षात आलं आणि विश्वास बसत ना बसना की ते असली स्वप्न पण पूर्ण होऊ शकतात. अशा गाड्या मी लांबून बघायचो, आज ह्या गाडीत मी प्रवास करतोय. खरंच मित्रांनो भयानक जीवन आहे, चांगलं आहे, छान आहे एकदम. मला लय समाधान वाटलं, अगदी मला भरून आलं, आनंद झाला, उत्साह आला एकदमच. म्हणून म्हणलं थोडासा व्हिडिओ तर झालाच पाहिजे. ऍक्च्युली ही मी व्यक्त होणार होतो गाडगे साहेबांच्या बरोबर, पण नाही, लगेच लक्षात आलं माझा व्हिडिओ बनवला पाहिजे ह्याच्यावरती. तर सर तुम्ही जरा व्यक्त व्हा जरा.
नाही नाही, स्वप्न
मस्त वाक्य कशा आहे मैत्री, ह्याला म्हणायची मैत्री.
स्वप्न जी असतात ती पूर्ण होण्यासाठीच असतात, तर ती बघायची आणि जिद्दीने ते आपण अचीव करू शकतो किंवा ते आपण अं, मिळवू शकतो ह्या प्रयत्नात राहून आणि ह्या अं, त्या त्या दिशेने जर आपण जात राहिला तर शंभर टक्के कुठलंही स्वप्न असो ते शंभर टक्के पू- पूर्ण होणार, त्यामध्ये कुठली हे नाही. आणि तुम्ही बघितलेली जी स्वप्न आहेत ती शंभर टक्के पूर्ण होणार आहेत, कारण की तुम्ही त्या मार्गावरती बरोबर पाऊल ठेवून त्या दिशेने काम करून आणि कष्ट करून पुढे जाणार, का तर तुम्ही स्वप्नाला मध्ये सोडत नाही. छान आहे.
धन्यवाद. तर बघा माझे परम मित्र, मित्र म्हटले की तुमचे स्वप्न पूर्ण होणार, किती उत्साह दिला, म्हणजे काहीतरी एनर्जी दिली. असे म्हणणारे पण मित्र पाहिजेत, आपल्याला मोटिवेट करतात मित्र असे. आणि असे मित्र जर पाठी असले तर शंभर टक्के प्रत्येक स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद आणि तुम्हालाही धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
मित्रांनो, तर आम्ही निघालो आहोत सातारावरून कोल्हापूरच्या दिशेनं. तर कशासाठी, तर आज कोल्हापूर खंडपीठ झालेलं आहे आणि ह्याचा उत्साह काय वेगळाच आहे. त्याच्यामुळं ॲडव्होकेट पंकज पवार आणि ॲडव्होकेट अजित गाडगे साहेब ह्यांनी ठरवलं की आपण सायकलिंगवर सायकलिंग करायचं आणि सायकलिंगवरूनच कोल्हापूरला जायचं. तर त्यांच्याबरोबर मी आहे, मलाही चांगलं वाटत आहे. एक नवीनच अनुभव, एक नवीनच उत्साह आणि एका नवीनच दिशानं दिशेनं आम्ही सर्वजणच जात आहोत. तर तुमच्याबरोबर मला शेअर करू वाटलं. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढच्याच लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.